नमस्कार मित्रांनो, मोडनिंब गाय बाजारामध्ये आपण आता शूट करतोय. प्रत्येक शनिवारी आणि रविवारी आपण बाजार दाखवत असतो, सांगोला, मोडनिंब आणि बारामती. तर आजचा बाजार कसा असणार आहे, बाजारामध्ये काय टॉप लेवलच्या गाय आले, दोन रुपये वाढल्यामुळं काय फरक पडलाय गायींच्या दरामध्ये, ते सगळं आपण आजच्या बाजारामध्ये कव्हर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजित कदम एकशे पंच्याण्णव इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूब दोन्हीला फॉलो करायला विसरू नका. समोर तुम्हाला जी दावण दिसते, मिक्समध्ये दावण लावले आहे, शेटपळचे बावीचे काका आहेत. नमस्कार काका. अ, दोन रुपये वाढल्यामुळं मागचा बाजार आणि आजच्या बाजारामध्ये काय फरक जाणवल काय?
जाणवला आज फरक जरा जास्त.
दर जरा जास्त दराने
आहे आहे खरेदी पण तशी त्या दरानं झालेली आहे, जास्त दरानं.
झालेले. आता या शिंगट्या तुमच्या दावणीला दिसतात, यांचा काय दर राहील आज साधारण?
त्यामुळं आता सरासरी मार्केट निघण्यावर आहे, त्याच्यामुळं आज पहिला दर वाढल्यापासून बाजार आहे, त्याच्यामुळं काय अंदाज लावू शकत नाही, पण सरासरी दर निघेल चांगला बऱ्यापैकी.
अंदाज लावू शकत. चांगला निघेल. तरी वीस लिटरची गाय कितीपर्यंत बसेल आज?
अं, चांगल्या क्वालिटीची वीस लिटरची तरी काय नव्वद पंच्याण्णव लाखापर्यंत येते.
नव्वद पंच्याण्णव पर्यंत जाईल, लाखापर्यंत जाईल बघा. आजचा दर असा राहील, बऱ्यापैकी क्वालिटीच्या गाईला क्वालिटीची किंमत राहणार आहे. हे बघू शकता, यांच्या दावणीला पण चांगल्या व्यवस्थित गाय मिळतात. बाजारात आला तर तुम्ही घेऊ शकता. नंतर बघा, ही पहिल्या वेताची कालवड आहे ती, दोन दात चार दात कालवड आहे ती. ठेप्याला बघा कशी बसलेत. आता माणूसच नाही कोण. आता हे बघा, ही मोठी गाय शेतकऱ्याची गाय आहे, एक लाख पाच किंमत सांगितली. कुठल्या गावाची मामा?
नाही वापलं.
वापळेची आहे बघा. आणि बाजारातली सगळ्यात टॉपची गाय आहे. जर मोडणीमध्ये तुम्ही असाल तर लवकरात लवकर बाजार जवळ करून गाय तुम्ही खरेदी करू शकता. तीस लिटर दूध देणारी गाय आहे.
हा, तीस लिटर.
आता वेत किती आहे?
तिसऱ्यांदा यायला झाली.
तिसऱ्यांदा यायला झाली बघा. आणि चार ते पाच दिवस टाइम आहे, पण आताच कास तिची एवढी आहे की तुम्ही बघू शकता पूर्ण ऑर्डर एकदम पॅक ऑर्डर झालेली आहे. आणि कातणीला मऊ, कलर पॅच चांगला, फक्त शिंगामध्ये ठेवलेली आहे त्यांनी, नाहीतर एकदम मस्त. थोडंफार कमी जास्त होऊन किंमत सुटेल. एक पाच सांगितले, अजून कमी जास्त घ्यायची म्हणलं तर होईल. नंबर एकदा सांगा अजून.
पंच्याण्णव झिरो तीन सत्याहत्तर पन्नास एकवीस.
पंच्याण्णव झिरो तीन सत्याहत्तर पन्नास एकवीस हे शेतकऱ्याचा नंबर आहे. जर कोणाला हवी असेल मोठ्या मापाची गाय घेऊन जाऊ शकता. अजून गोट्यात किती आहेत मामा तुमचे?
गाय चार आहे आणि
चार आहे ते सध्या विकायला एकच आहे एवढे. वापळेचे आहे बघा. बाजारात आला तर मधोमध कोब्यावरती दोन नंबर दावणीलाच गाय आहे. हे मालक आहेत, बघू शकता.
आज तिला बऱ्यापैकी डिलिव्हरी काळात चालूच झालेत. आता आपण इतर गाय बघू बाजारातल्या. ओ नमस्कार शेठ, पॅन्ट वर करून झाले असेल तर आम्हाला माहिती द्या थोडी. किती आणल्यात?
दोन तीन.
दोन आणल्यात, दोन तीन आणल्यात. कसा राहिला आजचा दर?
ही दोन दात आहे, जुळली.
हे जुळले दोन्ही पहिल्या त्याच्यात, दुसऱ्यांदा आहे बघा.
नाही, ही दुसऱ्या.
अल्पा लायला जरा, ती तिसऱ्यांदा आहे.
ते तिसऱ्यांदा आहे.
आधी हिची घेऊया. हे दोन दात कालवड आहे बघा पहिल्या वेताचं. बांड बुंड काय सांगितलंय?
ह्याची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. कमी जास्त होईल अजून.
होईल की.
किती पिळेल पहिल्यांदा?
अठरा प्लस. नऊ नऊ
अठरा, नऊ नऊ लिटर तरी पिळेल. थोडं जातीला कमीत नेते काय?
कमीत नाही.
कमीत नेते बघा. जरी काळा बांडा पॅच दिसला मित्रांनो तर फरक आहे. पलीकडच्या तुम्हाला काळा बांडा पॅच आणि या पॅच मध्ये भरपूर डिफरन्स दिसतोय. तर हे थोडं कमी टक्केवारीतलं आणि त्याला रेट पण थोडा कमीच लावलाय. पहिल्या वेताचं कालवड आहे, पंच्याऐंशी सांगितलंय, कमी जास्त होईल. नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. आणि आता हे दुसऱ्या वेताचे आहे, हे तुम्हाला पाठीमागून दाखवतो. कासापेक्षा अल्पा जरा जास्त झाला याला. हिचं काय सांगताय?
हिचे पंच्याऐंशी.
हिची पण पंच्याऐंशी. ही पलीकडली
तिचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव. तो काळा बांडा पॅच आहे. ही पंच्याऐंशी पंच्याऐंशी म्हणजे पंच्याहत्तर सत्तर मध्ये तुम्हाला नऊ नऊ लिटरची गाय सुटून जातील. नंबर दिलाय दादाचा, कॉल करू शकता. आता बाजारातल्या अजून इतर गाय आपण बघू. तर बघा ही लाल माती आपण ओळखली असेल, अण्णा ढाणे कुरडू वस्ताद यांची ही दावण आहे. आणि दावणीमध्ये सुंदर अशा ठेप्यातल्या गायी इथं बसलेल्या दिसतात तुम्हाला. आता गायींच्या अजून अ, दावी वगैरे बदलायला चालू आहेत. नमस्कार मामा,
नमस्कार नमस्कार.
कसं वाटतंय आजचा बाजार कसा राहील? दोन रुपये दर वाढलाय, बऱ्यापैकी दिवस चांगले यायला लागले दूधवाल्यांना.
बाजार बा बाजार आता चांगला चालू झालाय.
हा चालेल
दोन तीन बाजार झाला, आता चांगला चालू आहे.
चाललाय म्हणजे अ, विकायला पण बरं पडतंय, घ्यायला पण दर लागतोय, पण विकायला पण
घ्यायला दर लागतंय काय लागले आता म्हणजे
विकायला पण लागले. गर्दी व्हायला लागली आज, माणसाची गर्दी बाजारात भरपूर दिसते त्याप्रमाणे.
आज गिरायक आहे जरा बाहेरगावची.
बाहेरगावचं गिऱ्हाईक आले. तर बघा आपण मोडनिंब बाजार सांगोला बऱ्यापैकी शूट करतो आणि ती लोक ग्राउंड लेवलला बघून आज मोडनिंब बाजाराकडे कोल्हापूर पासून गिरायक येत आहे. बारामतीमध्ये काल बघितलं असेल, तुळजापूरकडलं गिरायक जास्त आहे आपल्या भागातलं इथलं.
तुळजापूर कडलं गिरायक जास्त आहे.
आज दावणीला किती आहेत मामा?
आज गयान आठ आहे का?
आठ.
म्हैस एक होती, म्हैस दिली.
बर, सकाळ सकाळ म्हैस विकले. म्हशीचा काय दर निघाला?
पासष्टला दिले.
पासष्ट हजाराला म्हैस दिली बघा. पंचावन्न ते पासष्ट सत्तर म्हशीचा दरच आहे.
हम्म.
आणि आज गाईचा ह्या समोरच्या गाईचा किती लागेल?
एक दहा.
एक दहाच्या आसपास जाईल. वीस प्लस पंचवीस प्लस गाय आहे बघा.
पंचवीस प्लस आहे.
अजून ढिले आहे कासाला. आता सडामधला अंतर बघू शकता. कासावरच्या शिरा, बांडे बुंडी, शांत समाधानी गाय. आणि किंमत किती होईल हिची?
एक दहा सांगतो.
एक दहा सांगितली जाईल, कमी जास्त होईल. मामा नंबर द्या की एकदा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
सत्तावीस शहात्तर. बघू शकता सगळ्या, आणि एक पण हेटी गाय नसते यांच्या दावणीला. सगळे पाक्यामध्ये अंतर, चारी पाके समान बघू शकता. पाहिजेल अशी मिळते. पहिल्या वेताची घ्यायची झाली पहिल्या वेताची मिळणार, दुसऱ्या वेताची घ्यायची दुसऱ्या वेताची मिळणार. शरीर बघू शकता, प्रत्येक गाईचा एकसारखा पाठीचा कणा, एकसारखा ठेपा, एकसारखा कलर पॅच. ही खासियत आहे. लाल माती म्हणलं की ढाणे वाजता त्यांची दावण बाजाराच्या मधोमध आहे. कधी पण या आणि गाठ घेऊ शकता, भेट घेऊ शकता. हे पहिल्या वेताच आहे बाबा, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या आता
दाताला
साधा
सहा दात आहे बघा, दुसऱ्यांदा व्यायला झाले. अजून टाइम आहे दहा बारा दिवस. किती सांगताय?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस. का तर हे पण पंचवीस प्लस चालेल आरामात.
पंचवीस प्लस पहिल्या रोलाच पिळून दिलत आपण, आपणच दिलत गोट्यावर.
बर बर बर. पहिल्या वेतालाच पंचवीस प्लस चाललेला आहे. आणि यात क्वालिटी आहे, म्हणजे तुम्हाला पाहायचं झालं तर लांबी, हाईट, स्किन आणि मांडीमधलं अंतर तुम्ही बघू शकता. पातळ मांडी, च्या पाक्यामध्ये बरोबर रेष आहे, चारी पाकी वेगवेगळे आहेत आणि शिरांचं जाळ आहे. समोरचे समोरचा जो पॅच आहे आपला काळा बांडा पॅच, सगळ्यात मोठी गाय, मोठ्या गोट्यातल्या हत्तीसारखी गाय.
साधाच पहिला रोल वासरायचा.
पहिला रोज सहा दात वासरू आहे बघा.
जरा सोड रे अक्षय, बघू दे व्हिडिओ मध्ये.
तर बऱ्याचदा असं झालंय की आपण व्हिडिओ टाकल्यानंतर फोनवरून सुद्धा बुकिंग झालेलं आहे.
म्हैस ती न्यायची घेतली नाही घेतली, चौदा झाला.
इसार देऊन फोनवरून सुद्धा बुकिंग केलेलं आहे. तरी सहा दात वासरू आहे बघा. तोंड बघा किती मोठं आहे, शरीर बघा कसं आहे आणि पाकी बघा कशी आहे. नाथखोळा ही नजर आहे यांची, त्या नजरेतनं टॉपची गाईच आपल्या दावणीला येते आणि तिथून शेतकऱ्याला टॉपचीच गाय गेली जाते. आता इथून लांबून जरी बघितलं तर चारी सड चारी पाकी तुम्हाला दिसते. टाइम घेणार पहिले त्याचं सहा दात वासरू आहे, पाडा गेलेला आहे आणि दादाच्या खांद्याला वासरू लागतंय. कलर पॅच चांगला आहे एक नंबरचा. किती सांगितलं मामा?
त्याचं दीड लाख.
याचे दीड लाख. वस्तू बघून किंमत आहे बघा. हे पण पंचवीस पहिल्या वेताला आरामशीर चालणार आणि पुढच्या वेतापासून आपल्या गोट्यामध्ये तीसला काही मुडं पडणार नाही वासरू. माणूस झोपण्या एवढी रुंद पाट पण आहे त्याची, बघू शकता. जेवढा मोठा चौक तेवढी गाय दुधाला उतरणार आहे खाली, व्यायला प्रॉब्लेम होणार नाही.
हे पण
राजाभाऊ नेतोय का धडा कर दोन्ही जोडांनी मोठा एकदा.
कमी जास्त होईल याचं पण. आता अजून इतर गाय आपण बाजारातल्या आणि थोड्या कालवडी पण बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये बनवून राहा शेवटपर्यंत. आणि ही कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.